चालेल चालेल. ठीक आहे, चल.
नमस्कार, मी आरती सावंत. पावसाळा सुरू झाला आहे तर मिरची पकोडा झालाच पाहिजे. क्रिस्पी, क्रंची आणि कुरकुरीत असा मिरची पकोडा बनवायला सुरुवात करूया. आता आपण मिरची कट करून घेऊया मधून. दोन भाग करूया. हे बघा, असे दोन भाग करायचे आहेत. हे बघा, हात सांभाळून. हे बघा, सर्व मिरची कट करून ठेवलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे दोन भाग करा. मिरचीचे दोन प्रकार आहेत. ही बघा, ह्या अशा मोठ्या आहेत आणि अजून एक बारीक अशी उभीशी येते. तर मी या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पाव किलो आहेत या मिरच्या. आता आपण बिया काढूया आतमधल्या. बिया काढण्याची पण गरज नाही आहे, कारण का या मिरची तिखट नसते, तर तुम्ही असंही ठेवू शकतात. पण मला हे काढायचं आहे कारण का मला आतमध्ये स्टफिंग भरायचं आहे. पूर्ण बिया काढलेल्या आहे, आतमधला गर. सर्व मिरच्यांच्या बिया काढलेल्या आहेत. हे बघा, आता आपण मिरची पकोडा बनवायला तयार करूया. मिरची पकोडा बनवण्यासाठी बेसन लागतं, तर मी 3/4 कप बेसन घेतलेलं आहे. चण्याचं पीठ घेतलेलं आहे 3/4 कप. एका भांड्यात घालत आहे. हिंग घालत आहे 1/4 टीस्पून, चवीनुसार मीठ. आता आपण हे सगळं मिक्स करूया. चण्याचं पीठ, मीठ सगळं मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून बॅटर करावे. जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळही नको, मध्यममध्ये बॅटर तयार करा. छानपैकी मिक्स करा. आतमधल्या गुठळ्या पूर्णपणे निघायला पाहिजे.
2 ते 3 मिनटं छानपैकी मिक्स करा हे बॅटर. हे बघा, छानपैकी स्मूथ झालेलं आहे. आता आपण 10 मिनटं झाकण ठेवून मुरवत ठेवूया. मिरचीमध्ये स्टफिंग भरण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे आहेत, हे उकडलेले आहेत. 5-6 शिट्या करा कुकरमध्ये, छान शिजतात. अर्धा कप चीज आहे, पण हे मोझेला चीज आहे. 100 ग्रॅम पनीर आहे आणि 2 चीजच्या क्यूब्स आहेत. चाट मसाला 1 टीस्पून आहे, छोटा चमचा आहे. इटालियन सीझनिंग आहे 1 टीस्पून, छोटा चमचाच घेतलेला आहे. ऑरेगॅनो छोटा 1 चमचा, आमचूर पावडर अर्धा छोटा चमचा, मीठ चवीनुसार. पकोडा क्रिस्पी होण्यासाठी मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. हे रेडीमेड ब्रेड क्रम्स आहेत. मी आता बटाटा किसत आहे. हे बघा, किसणीनेच किसा. आता आपण पनीर किसूया. आपण चीज किसूया. मोझेला चीज घेऊया अर्धा कप. आपण इटालियन सीझनिंग, ऑरेगॅनो, चाट मसाला, आमचूर पावडर, मीठ हे सगळं घालूया. आता आपण हे सगळं मिक्स करूया.
नॉर्मली आपण मिरची पकोडा बटाट्याची भाजी घालून करतो, पण अशा प्रकारे आपण कधी बनवलेलं नाही आहे. तर मी तुम्हाला ही रेसिपी एकदम अतिशय सोपी अशी दाखवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, लहान मुलांनाही आवडेल, कारण का मिरची तिखट नाही आहे आणि चीज आहे, पनीर आहे आणि आमचूर पावडर, चाट मसाला, पिझ्झाचे सगळे मसाले आहेत, तर ते मुलांना खूप आवडेल. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेडी झालेला आहे आतमधलं स्टफिंग. आता आपण मिरची घेऊया आणि हे बॅटर ह्याच्यामध्ये घालूया. थोडं थोडं घालून प्रेस करा. हे बघा, छानपैकी स्टफिंग भरून ठेवलेलं आहे आतमध्ये. असं रेडी करून ठेवूया. चण्याचं पीठ हे बघा छानपैकी रेडी झालेलं आहे. ब्रेड क्रम्स आहेत आणि स्टफ केलेली मिरची आहेत. आता आपण डीप करूया चण्याच्या पिठामध्ये. ब्रेड क्रम्समध्ये डीप करूया. छानपैकी डीप केलेला आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. कढई गरम करत ठेवलेली, गरम तेलातच फ्राय करा. पलटवा, जास्तही फ्राय करू नका, कारण का आतमध्ये चीज आहे म्हणून. थोडंसं गोल्डन ब्राउनिश होऊ द्या. छानपैकी ब्राउनिश झालेला आहे. हे बघा, छानपैकी ब्राउनिश झालेला आहे. काढत आहे. या मिरची पकोड्याच्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. Shri Swami Samarth bless you. Thank you. असेच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईन. Thank you.